आपल्या या 2 दिवसाच्या शिबिरामध्ये अनेक विचार आपण ऐकले. या सर्व विचारांना एकच दिशा होती आणि ती म्हणजे आपण सगळ्यांनी ताकदीनं एकत्रित यावं आणि महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करावी. देशातली परिस्थिती आपल्याला सोयीची आहे, राज्यातली परिस्थिती सोयीची आहे. पानटपरीच्या दुकानावर जर गेला तर तुम्हाला लोक हेच सांगतील की शरद पवार साहेबांच्या बाजूने आम्ही उभा आहोत. कुठल्याही सामान्य माणसाला शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब यांच्या मागं उभा राहण्याची उत्स्फूर्त अशी प्रेरणा आज महाराष्ट्रात तयार झालेली आहे. जागा वाटप पुढच्या काही दिवसात पूर्ण होईल. काही जागा आपल्याला मिळतील, काही शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांना मिळतील, काही काँग्रेसला मिळतील. ते पवार साहेब राष्ट्रीय स्तरावर त्याचा निर्णय घेतील. पण एकदा निर्णय झाल्यानंतर आपण प्रयत्नाची पराकाष्ठा सगळ्यांनी, जो जो त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याच्या विजयासाठी आपण अंग झटकून काम केलं पाहिजे. आमचा पक्ष नाही, शिवसेनेचा आहे, काँग्रेसचा आहे, अशा याच्यात न राहता आपण पूर्ण ताकदीनं महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणल्या तर राज्याचं गणित फार सोपं होईल. आपण निष्ठेनं पवार साहेबांच्या मागे राहिलेला आहात. 2 दिवसापूर्वी परवा संध्याकाळी महाराष्ट्रातले लोकसभेचे आणि विधानसभेचे जे उमेदवार होऊ शकतात अशांची बैठक आम्ही परवा रात्री घेतलेली होती. प्रयत्न आपला हा आहे, येणाऱ्या लोकसभेत आणि विधानसभेमध्ये महाराष्ट्रात सर्वोत्तम कामगिरी राष्ट्रवादीची झाली पाहिजे. आणि ही करत असताना काही मुठभर लोकांनी तुमच्या मतदारसंघामध्ये वेगळी भूमिका घेतली असली तरी तुम्ही खालच्या सामान्य माणसाला विचारायला गेला तर माणसं म्हणतील की आम्हाला आता नवा नेता हुडकायचा आहे आणि त्या नव्या नेत्याचा शोध आपल्या सगळ्यांना आहे. एखाद्या मतदारसंघातले सगळेच निघून गेले असतील तर त्या ठिकाणी नवा माणूस उभा करण्याचं काम ज्याच्या मागे सर्वमान्यता असेल आणि सर्वांचा पाठिंबा असेल असा माणूस उभा करण्याचं काम देखील आपल्या सगळ्यांना करायचं. आणि म्हणून माझी पहिली विनंती आहे, मी नेहमीच सांगत असतो की तळागाळापर्यंत पोचायचं काम करूया. आणि तळागाळापर्यंत पोचत असताना काल शेवटचं एक प्रेझेंटेशन नीरज जैन यांनी केलं. थोडासा वेळ झाला होता, आपली थोडीशी क्षमता ऐकण्याची कमी झालेली होती, पण त्यातला मुद्दा हा आहे की या पवार साहेबांच्या आणि राष्ट्रवादीच्या मागं, पुरोगामी विचाराच्या मागे आम्ही का राहिलोय याचं स्पष्टीकरण त्या प्रेझेंटेशनमध्ये होतं. अर्धवट राहिलं, परत काहीतरी काही जिल्ह्यांमध्ये ठेवायची व्यवस्था मी मगाशीच त्यांना आणि इतर जिल्ह्याच्या अध्यक्षांना बोलवून केलेली आहे. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की पुढच्या काळात अनेक गोष्टी होणार आहेत. प्रचंड भपकेबाजपणा समोरच्या बाजूला दिसेल. सरकार त्यांचं असल्यामुळं सरकारचं व्यासपीठ हे पक्षाचं व्यासपीठ आहे असं समजून काही लोक देशात आणि महाराष्ट्रात वागतायत आणि त्यामुळे त्या भपकेबाजीला घाबरू नका. सत्ता असते त्यावेळी असा फुगवटा असतो, त्यामुळं हा जो फुगवटा असतो तो ज्यांच्यासाठी गोळा झालेला असतो त्यांच्या विजयासाठी नसतो, अंदाज घेण्यासाठी असतो की हे येणार आहेत का दुसरे येणार आहेत. त्यामुळे सभेतली निम्मी माणसं विचार करत असतात यांचं सरकार येईल का त्यांचं सरकार, आणि ती बाजू कुणाचीच बाजू घेत नाहीत ती लोकं. आणि म्हणून आपण निर्धास्त राहून ठामपणाने काम करायला सुरुवात करावी. सगळे तालुका अध्यक्ष या ठिकाणी आहेत, सगळ्या तालुका अध्यक्षांना माझी विनंती आहे, जरा आपल्याला स्पीड वाढवला पाहिजे. आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस त्या ठिकाणी सक्षमपणाने उभा आहे, पण काही तालुक्यांची जबाबदारी विधानसभा आपण लढवत असल्यामुळं, लोकसभा लढवत असल्यामुळं जास्त मोठी आहे, काही जिल्हाध्यक्षांची जबाबदारी मोठी आहे. त्या सर्वांना माझी सूचना आहे की थोडासा व्यवस्थितपणाने विधानसभा मतदारसंघात आणि लोकसभा मतदारसंघात आपला उमेदवार विजयी होण्यासाठी काय केलं पाहिजे याचा विचार करून काम करा. वरून आल्याशिवाय काम करायचं नाही हे डोक्यातनं काढा. तुम्ही इनिशिएटिव्ह घेऊन काम करायला सुरुवात करा. हे काम करत असताना आज राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात जी महागाई आहे, शेवटी कसं असतं, आपण आपले मुद्दे सोडून देतो आणि समोरच्यांच्या मुद्द्यांच्या मागे लागतो. आज आपण दडपशाहीचं वातावरण आहे, तरुणांनी लोकसभेत उडी मारली, हे आमचे दोघे संसद रत्न हे सस्पेंड झाले, असे अनेक रत्न विधानसभा लोकसभेतनं 143 का 151 रत्न घरी पाठवली त्यांनी. आज या देशामध्ये यांचा गुन्हा काय, तर लोकसभेत त्यांनी मागणी केली की ती आत कशी आली ह्याची चर्चा करा.
चर्चा होऊन द्यायची नाही, हा ठाम निर्धार करून सत्तारूढ पक्ष लोकसभा आणि राज्यसभा चालवत असेल तर जवळपास एवढ्या मोठ्या प्रमाणात देशातही कधी निलंबनाची संख्या झाली नव्हती. निलंबित करायचं आणि राज्य चालवायचं ही नवी पद्धत या निमित्तानं आता आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळणार आहे. महागाईचा रिपोर्ट तुम्हाला आकडे माहिती आहेत. महागाईवर बोललं पाहिजे. महागाई झाल्यानंतर या देशातल्या बेकारीवर आपण बोललं पाहिजे. देशाच्या अर्थशास्त्रावर आपण बोललं पाहिजे. 205 लाख कोटी रुपये फार नाही, 205 लाख कोटी रुपये या देशावर कर्ज आहे. म्हणजे तुमच्या प्रत्येकाच्या डोक्यावर कर्ज आहे हे विसरू नका. देशावर कर्ज म्हणजे देशात राहणाऱ्या प्रत्येकावर कर्ज. आणि त्यामुळे 205 लाख कोटी रुपये जर कर्ज आपल्या डोक्यावर झाले असेल आणि इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने सांगितलेलं असेल की आता 81% GDP कर्ज जे आहे त्या GDPच्या 81% झालेलं आहे, अजून जरा पुढे गेलं तर 100% जाईल आणि मग शेजारच्या बांगलादेश आणि श्रीलंकेसारखी अवस्था होण्याची शक्यता आहे. याची देखील लोकांना जरा जाणीव करून द्या. मी आपल्याला हे का सांगतोय तर आपण दुसऱ्या मुद्द्यांवर चर्चा करत असतो. राम सगळ्यांचाच आहे, पण त्यात अडकू नका. राम आपलाही आहे, त्यांचाही आहे, कुणाचा आहे, सगळ्यांचाच आहे. राम काही आपला नाही आहे असं नाही, आपणही सर्वजण रामभक्त आहोत, त्यामुळे त्या याच्यात अडकू नका. या देशातल्या राज्याच्या आणि देशाच्या सरकारमध्ये बसलेल्या लोकांच्या उणीवा लोकांच्या समोर मांडायचं काम करा. आणि त्यासाठी माझी आपणाला विनंती आहे की तुम्हाला माहिती आहे का नाही माहीत नाही, पण फॅमिली सेव्हिंग्ज या दशकामध्ये सगळ्यात निच्चांक कुटुंबाच्या सेव्हिंगमध्ये, कुटुंबाच्या बचतीमध्ये देशात 10 वर्षात सगळ्यात निच्चांकी वर्ष हे आहे. एवढी महागाई वाढलेली आहे की आता संसारातलं काही बचत करायला राहिलं नाही, अशी परिस्थिती देशातल्या अनेक कुटुंबाची आहे. त्यावर बोला, राज्याच्या इकॉनॉमीवर बोला. राज्याच्या इकॉनॉमीबद्दल मी सांगितलं तुम्हाला, काही माजी आमदार, माजी खासदार आणि आमदार इथं आहेत. राज्य सरकारने बजेट मांडलं, ते बजेट मांडलं त्या दिवशी सरकारने सांगितलं 17,000 कोटी रुपये आमचे डिफिसिट आहे. हे 17,000 कोटी जूनमध्ये विधानसभेचं अधिवेशन झालं, 44,000 कोटी रुपये डिफिसिट आहेत, 44,000 कोटीच्या पुरवणी मागण्या आहेत. म्हणजे आधी 17,000 कोटी मायनस असणाऱ्या सरकारने 44,000 कोटीच्या पुरवणी मागण्या विधानसभेतून मंजूर करून घेतल्या. काल परवा विधानसभेचं डिसेंबरला अधिवेशन झालं, 55,000 कोटी रुपयाच्या परत पुरवणी मागण्या केल्या आणि जे शेतकऱ्यांचं अमकं तमकं करतो, आम्ही जे प्रेशर आणलं, आम्ही भुसारा साहेबांनी, आमच्या राजेश टोपेंनी, अनिल बाबूंनी, अशोकराव पवारांनी, या सगळ्यांनी भाषणं केल्यावर सरकारने दबाव आल्यानंतर घोषणा ज्या केल्या त्या घोषणांची बेरीज 44,000 कोटी. म्हणजे खिशात नसताना या राज्य सरकारने 1,60,000 कोटी रुपयाची आश्वासनं महाराष्ट्राला दिलेली आहेत. तुम्हाला वाटत असेल आता नारळ फोडला, हे पूल होईल, तो रस्ता होईल, काही होणार नाही, काळजी करू नका. कारण 50 कोटी रुपयाच्या कामाला 1-2 कोटी दिले, टेंडर काढले, टेंडर काढल्यावर जो त्या माणूस आहे त्याने त्याचा हिशेब आहे, नारळ फोडलेला आहे, इव्हेंट झालेली आहे. आता पेमेंट करायला सरकारच्या तिजोरीत जयसिंगराव गायकवाड पैसे नाहीत. तुमचा कोण मित्र कॉन्ट्रॅक्टर असेल तर त्याला सांगा, जेवढे अकाउंटवर आहेत तेवढंच काम कर, जादा केलं तर घोटाळा होईल. कारण महाराष्ट्रामध्ये 1,60,000 कोटी म्हणजे माझी प्रॉपर्टी 10 कोटीची असेल आणि मी 60 कोटीची आश्वासनं दिली असतील तर ते गणित महाराष्ट्रातल्या जनतेचा आणि आमदारांची फसवणूक आहे असं माझं मत आहे. ते बिचारे आमदार आता भयाने गेलेले आहेत की आपल्याला पैसे मिळाले पाहिजेत. बरेच आमदार आमच्याकडचे जवळचे म्हणतात की काय आपल्याला काहीच निधी नाही मिळाला, त्यांना फार निधी मिळाला. अरे त्यांना निधी मिळालेला नाही आहे, त्यांना नुसती हूल दिलेली आहे. आपल्याला पुन्हा पुढचं सरकार आपलं येईल त्यावेळी आपण मागचा बॅकलॉग भरून काढून तुम्हाला पैसे द्यायची व्यवस्था आम्ही करू, तुम्ही काही चिंता करू नका. त्यामुळे त्यात अडकू नका. हा 8 महिन्याचा कालावधी आहे, 9 महिन्याचा कालावधी आहे. आपण सगळ्यांनी ताकदीनं लढलो तर महाराष्ट्रात शरद पवार साहेबांनी 50-60 आमदार शून्याचे आणायचे एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा कर्तबगारी केलेली आहे. त्यामुळे तुम्ही अशा नेत्याच्या पक्षात आहात की जो महाराष्ट्रात पुन्हा एकदा बदल करू शकतो. आज त्यांच्या वयाचा दाखला देऊन काही लोक म्हणतात आता कसं जमणार. पवार साहेब अनेक ठिकाणी भाषण करताना म्हणतात की मी अजूनही वय तरुण आहे. आम्ही ज्यावेळी त्यांच्याशी बोलतो त्यावेळी ते आमच्यापेक्षा तरुण आहेत, हा सतत आम्हाला भास होतो. त्यामुळे ही खात्री बाळगा की महाराष्ट्रात ज्यावेळी पवार साहेबांचा झंझावात फिरेल त्यावेळी महाराष्ट्रामध्ये लोक पवार साहेबांच्या मागे उभा राहतील आणि ताकदीनं महाराष्ट्र पुन्हा एकदा पवार साहेबांच्या म्हणजे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला प्रतिसाद देईल, हा माझा विश्वास आहे. मी फार वेळ आपला घेणार नाही, कारण पवार साहेबांचं भाषण वेळेत संपवायचं आहे, बोलण्यासारखे बरेच विषय आहेत, पण एक 2-3 विषय या ठिकाणी फक्त जाता जाता मी सांगतो. इथं शेजारी निळवंडे धरण आहे. मी महाराष्ट्राच्या विधानसभेत 1990 साली गेलो, त्याच्या आधी 20 वर्ष म्हणजे 1970 सालापासून निळवंडे निळवंडे भाषणं विधानसभेत झालेली आहे.
आपल्या 2019 साली आपलं सरकार आलं, त्याच्या आधी 1100 कोटी रुपये त्या धरणावर खर्च झालेले, काम 45% पूर्ण होतं. आपल्या 2.5 वर्षाच्या काळात आपण 900 कोटी रुपयापेक्षा थोडेसे जास्त पैसे खर्च केले आणि ते काम 90% पूर्ण केलं. हे 45% पासून 90% केलं. जवळपास सगळी कामं आपल्या काळात झाली. आता सन्माननीय प्रधानमंत्र्यांनी त्यांचं अलीकडच्या काळात उद्घाटन केलं असं मी बातमी ऐकली, पण आपण अशी कामं महाराष्ट्रातल्या वेगळ्या भागात केली. इकडच्या नाशिक जिल्ह्यातलं पाणी वळवून इकडं आणायचं, ज्याचा नगर जिल्ह्याला फायदा होणार आहे, सगळ्या मराठवाड्याला फायदा होणार आहे, त्या वळण बंधाऱ्याला गती देण्याचं काम देखील आपण केलं. त्या ठिकाणी विदर्भामध्ये वैनगंगा टू नळगंगा जोडण्याच्या कामाचा सुरुवातीपासून ती कल्पना होती, पण आपण जास्त त्याला प्रोजेक्शन देण्याचं काम केलं, त्याच्याही परवानगी आता येतील. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये बराच मोठा बदल हा या सगळ्या काळात करण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. मी आपणाला एवढीच विनंती करतो की आज आपण एका चांगल्या शिबिरातून जात असताना या व्यासपीठावर जे जे या ठिकाणी बोलले त्यांच्यातून काही ना काही आपण परत घेऊन जाल असा मला विश्वास आहे. आज या ठिकाणी एक चांगलं शिबिर या ठिकाणी भरवलं आणि त्या शिबिराच्या पूर्ततेसाठी राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे, इथले कार्याध्यक्ष संदीप वरपे, राष्ट्रवादी काँग्रेस शिर्डी शहर अध्यक्ष महेंद्र शेळके, आपले जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, या ठिकाणी साई पालखी निवाराचे मॅनेजर स्वप्नील शिंदे, आपले विधान पक्षाचे सचिव सरचिटणीस बसवराज पाटील, शेखर माने, या निमित्तानं राहुरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळेच कार्यकर्ते जे रात्रंदिवस हॉटेलमध्ये आणि इथं राबतायत ते सगळे आमचे राहुरी तालुका प्राजक्तच्या बरोबरचे सगळे सहकारी, या सगळ्यांचे आभार मानतो. हा सगळा परिसर हितेंद्र ठाकूर यांचा आहे, त्यांचेही या ठिकाणी आभार मानतो. आज आपल्या सगळ्यांच्याचमुळं मागच्या वेळी जे शिबिर झालेलं त्यात बऱ्याच सुधारणा करून हे शिबिर होतं आहे, त्यामुळं काही उणीवा राहिल्या असतील तर ती माझी जबाबदारी आहे, पण जे चांगलं केलं ते ह्या सगळ्यांनी केलेलं आहे. त्या सगळ्यांसाठी जरा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी माराव्यात ही विनंती करतो.